महाड शहरात भर उन्हात लागलेली महिलांची ही लांबच लांब रांग पाहताय ना? तुम्हाला प्रश्न पडला असेल की या महिला एवढ्या उन्हात का उभ्या आहेत? तर याचं उत्तर आहे महाड शहरात छत्रपती शिवाजी महाराज रोड शेजारी असणारी नक्षत्र फार्मिंग ज्वेलरी. नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीतर्फे दिवाळीनिमित्त नक्षत्राचा नजराणा या उपक्रमाअंतर्गत महिलांसाठी विशेष ऑफर ठेवण्यात आली होती. नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीचा स्टेटस ज्या महिला आपल्या व्हॉट्सॲपवर ठेवणं आणि तो स्टेटस साठ जणांनी पाहिला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीच्या अधिकृत नंबरवर पाठवणाऱ्या महिलांसाठी खास बक्षीस म्हणजे सिल्वर कोटेड लक्ष्मी फ्रेम ठेवण्यात आली होती. आणि मग काय, स्मार्टफोन वापरणाऱ्या हजारो महिलांनी या संधीचं सोनं केलं. एकोणीस वर्षांची उज्ज्वल परंपरा असणाऱ्या नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीचा स्टेटस आपल्या व्हॉट्सअपवर ठेवला आणि त्याचा स्क्रीनशॉट देखील संबंधित क्रमांकांवर पाठवला. आणि यानंतर आज अकरा ऑक्टोबर रोजी सर्व महिला या आपलं गिफ्ट घेण्यासाठी नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीमध्ये दाखल झाल्या. नक्षत्र फार्मिंग ज्वेलरी ही वन ग्रॅम फार्मिंग ज्वेलरीमधील एक विश्वसनीय नाव आहे. पनवेल, महाड, रत्नागिरी, चिपळूण, सांगली, सातारा, कणकवली या शहरांमध्ये नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीच्या शाखा आहेत. नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीमध्ये महिलांसाठी नेकलेस, मंगळसूत्र, गळ्यातील चैन, बांगड्या, पुरुषांसाठी ब्रेसलेट, चैन आदी वन ग्रॅम गोल्डमधील प्रसाधन मुबलक दरात उपलब्ध आहेत. पंधरा ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान दिवाळीनिमित्त कुपनवर पंधरा टक्के डिस्काउंट असणार आहे. नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीला भेट दिलेल्या महिलांनी या ज्वेलरीच्या विशेष ऑफरबद्दल समाधान व्यक्त केलंय. चला तर मग पाहूया काय म्हणाल्यात या महिला.
मी विजया सचिन डेरे. नक्षत्र फार्मिंग ज्वेलरीमध्ये आम्ही आत्ताच भेट दिली. अं, त्यांनी सांगितलेलं स्टेटसला त्यां फोटो ठेवून साठ जणांपेक्षा जास्त जणांनी किंवा साठ जणांनी बघितला तर गिफ्ट भेटणार आणि ते खरं आहे. आम्हाला आता गिफ्ट भेटलेलं आहे. सगळ्यांनी अवश्य भेट द्या.
आम्ही इथे मी आता इथे नक्षत्र ज्वेलर्समध्ये आलेली आहे. इथे ऑफर चालू होती. आम्हाला जे व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायला सांगितले होते, आम्ही ठेवल्याप्रमाणे आम्हाला इथे गिफ्ट्स पण मिळालेले आहेत. त्यांची ऑफर आहे तीस तारखेपर्यंत. त्यांचं ती पंधरा टक्के ऑफ आहे. त्यांचे ज्वेलर्स ज्वेलरी जर तुम्ही बाय केली तर त्याच्यावर तुम्हाला पंधरा टक्के ऑफ आहे. ज्वेलरीचे डिझाईन्स एक म्हणजे एक चांगली क्वालिटी आहे. डिझाईन्स पण अ, एक नंबर आहेत आणि व्हेरिएशन्स आहेत डिझाईन्समध्ये त्यांच्याकडे. तुम्ही नक्की इथे भेट द्या. तुम्हाला म्हणजे प्रॉपर म्हणजे डिझाईनचे व्हेरिएशन्स भेटतील, खूप काही प्रकार वेगळे वेगळे बघ- बघायला भेटतील.
नक्षत्र इथे भेट दिली. त्यांनी इतकं सुंदर अ, असं स्टेटस टाकायला सांगितलं होतं की अ, की साठ जणांनी पाहिल्यावरती गिफ्ट मिळलं जाईल असं काही. काही लोकांना ते खोटं वाटत होतं, पण तसं काही झालेलं नाही आहे. आम्हाला ते मिळालेलं आहे. खूप छान ज्वेलर्स आहे. तुम्ही इथे अवश्य भेट द्या.